marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील अठरा नंबरची कविता हिवाळा. मुलांनो, कवी अनंत कांबळे यांनी लिहिलेली खूप सुंदर अशी कविता आहे. तर इथे बघा, ह्या कवितेच्या मागे चित्र दिलेलं आहे, निसर्ग चित्र दिलेलं आहे. खूप छान निळे निळे डोंगर आहे आणि डोंगराच्या पलीकडून आपल्याला काय दिसत आहे? सूर्य उगवताना दिसत आहे. तसेच खाली सगळीकडे हिरवेगार असे गवत आहे. इथे एक गाईचं पिल्लू आहे, ते उड्या मारताना आपल्याला दिसत आहे. तसेच पुढे तसेच खाली पाहिल्यानंतर काय एक तळं आहे, पाणी दिसतंय ना निळं निळं. येथे एक तळं आहे आणि तळ्याच्या भोवती सगळे धुकं तयार झालं आहे. जे गवत आहे त्याला पिवळ्या कलरचे फुले आलेले आहेत, गवताला तुरे आलेले आहेत पिवळ्या पिवळ्या कलरचे. तसं खूप छान असं हे निसर्ग चित्र आपल्याला ह्या कवितेत दाखवलेलं आहे. हे जे चित्र आहे ना ते हिवाळ्यातील ऋतूचं वर्णन करणारं सुंदर असं चित्र आहे आणि कवीने हिवाळ्यातील निसर्गाचंच वर्णन आपल्याला ह्या कवितेत सांगितलेलं आहे आणि खूप सुंदर अशी ही कविता आहे. हिवाळा म्हणजे थंडीचा जो ऋतू असतो, आपले तीन ऋतू असतात, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, त्यातला हिवाळा ऋतूचं वर्णन या कवितेत कवीने केलेलं आहे. थंडीच्या दिवसाचं वर्णन कवीने ह्या कवितेत केलेलं आहे. चला आपण कविता वाचून घेऊयात. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे, ऊस अन शेंगा चिंचा आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, हुंडारतो चौखर गाईचा गोरा. कवी आहेत अनंत कांबळे. चला आता आपण ही कविता समजून घेऊयात. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. म्हणजे तुम्ही इथं चित्रात बघितलं डोंगर आहेत आणि डोंगराच्या पलीकडे काय दिसत आहे? सूर्य. आणि सूर्य नुकताच उगवला आहे, त्यामुळे सूर्याचा असा शेकोटीसारखा पिवळा पिवळा उजेड पडलेला आहे आणि असं वाटतंय की तिथे कुणीतरी शेकोटी पेटवलेली आहे आणि त्या शेकोटी भोवती कोण शेकत आहेत तर डोंगर, असं वर्णन कवितेने केलेलं आहे. उंच आभाळात रंगत जुळे. ज्यावेळेस सकाळचा सूर्य उगवत असतो त्यावेळेस आभाळात मस्तपैकी रंग पसरतात. त्याला कवीने म्हटलेलं आहे की उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे. हिवाळ्यामध्ये सकाळी सकाळी सगळीकडे धुके पडत असतात आणि तळं असतं, त्या तळ्याच्या किनारीसुद्धा ह्या चित्रामध्ये, ह्या कवितेमध्ये जे चित्र दिलेलं आहे त्या चित्रामध्ये सुद्धा तळ्याच्या किनारी धुकं साचलेलं आपल्याला दाखवलेलं आहे आणि ते धुकं आता काय व्हायला लागलेलं आहे, सूर्य उगवल्यामुळे वितळायला लागलेलं आहे. झाडावर डुलतात पिवळी पिवळे फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. हिवाळ्यामध्ये सगळीकडे हिरवेगार गवत उगलेले असतात, तसंच झाडांना पिवळी पिवळी फुले येतात आणि उसाला तुरे येत असतात पिवळ्या कलरचे. म्हणून इथे कवीने म्हटलेले आहे की झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. ऊस अन शेंगा चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. तर बघा हा सगळा काय दिलेला आहे, हिवाळ्यातील रानमेळा, रानमेवा. तर बघा उ हिवाळ्यामध्ये ऊस येतो, चिंचा येतात, पेरू बे बोरे असे रानमेवा येत असतो. तर त्या रानमेव्याचं सुद्धा वर्णन इथे कवीने केलेलं आहे. थंडीचा वारा पोटभर चारा, हुंडारतो चौकूर गाईचा घोरा. तर हिवाळ्या हिवाळा जो ऋतू असतो त्या ऋतूमध्ये सगळीकडे हिरवा हिरवा चारा उगत असतो. तो चारा पोटभर चारा असं कवीने म्हटलेलं आहे. एक गाईचं छोटं पिल्लू आहे इथे बघा, त्याला गोरा असं म्हणतात. त्या गोऱ्हाने काय केलेलं आहे की पोटभर तो चारा खाल्लेला आहे आणि तो काय करतोय, हुंडारतोय. चौखूर म्हणजे सगळीकडे हुंडारतो आहे, आनंदाने उड्या मारत आहे. असं खूप छान असं वर्णन कवीने हिवाळ्या या ऋतूचं केलेलं आहे. ह्या कवितेत पुढे वर्गकार्य दिलेलं आहे, म्हणजे तर बघ चला आपण बघूयात काय दिलंय. कविता वाच, जोड्या जुळव, पाटीवर लिही. तर कविता वाचायची आहे आणि इथं खाली ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्या जुळवायच्या आहेत. इथं अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहेत, तर त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिला आहे डोंगराच्या पलीकडे जळणारी शेकोटी आणि ह्याचं उत्तर आहे उगवता सूर्य. त्याच्यानंतर आहे धुक्यामुळे निळसर दिसणारे डोंगर, तळ्यात विरघळणारे धुके, झाडावर डुलणारी पिवळी फुले, पिकून पिवळे झालेले पेरू. तर मुलांनो, तुम्हाला ही कविता आवडली असेल तर आपल्या marathi matrubhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.